मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील रायगडावर नतमस्तक, रोपवेनं न जाता अनवाणी संपूर्ण गड चढून केले अभिवादन. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर आल्यावर प्रचंड ऊर्जा मिळते आणि इथे ऊर्जा मिळणार नाही तर कुठे मिळणार? इथली ऊर्जा ही विजय घेऊनच येते. अशा पद्धतीने उद्गार मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी किल्ले रायगडावर छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी आले असताना काढले. मराठा समाजाच्या सर्व प्रमुख मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानंतर सर्व मराठा समाजाचा जल्लोष पाहावयास मिळत आहे. हे यश मिळताच जरांगे पाटील यांनी किल्ले रायगडावर शिवरायाचरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेणार असल्याचं जाहीर केले होते आणि त्यानुसार सोमवार एकोणतीस जानेवारी रोजी उशिरा रात्री ते किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथे मुक्कामासाठी दाखल झाले. सकाळी अकरा नंतर त्यांनी गडाच्या दिशेने कूच केले आणि रोपवे या सुविधेचा वापर न करता संपूर्ण गड अनवाणी चढून ते दुपारी अडीच वाजताच्या सुमारास राजदरबारी छत्रपतींच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी काही निवडक कार्यकर्ते व समाज बांधवांची फौज त्यांच्यासोबत होती. या दरम्यान प्रसार माध्यमांनी छगन भुजबळांवरून छेडले असता छगन भुजबळ यांचा कलंक असा उल्लेख करून देवेंद्र फडणवीस झाले आता अजित पवारांसाठी ते धोकादायक आहेत असं बोलून टीकास्त्र डागले. त्याचप्रमाणे सगळे सोयरे या शब्दावरून देखील त्यांनी बोलताना सांगितलंय की ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत नाही त्यांच्यासाठी सगळे सोयरे या कायद्याची मंजुरी मिळवली असून त्यामुळे एकही मराठा समाज बांधव हा आरक्षणापासून वंचित राहणार नसल्याचं सांगितलंय. किल्ले रायगडावर दर्शनासाठी आल्यामुळे प्रचंड ऊर्जा मिळाल्याचं सांगत रायगडपेक्षा विश्व ते काय, याच्यापेक्षा मोठे कोणतेच दैवत नाही असं बोलून रायगडाचरणी नतमस्तक होण्यासाठी आलोय, आशीर्वाद घेऊन पुढे लढणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.